तुळशीचे अनेक फायदे आहेत, जे शरीर आणि मनासाठी चांगले आहेत. खाली काही मुख्य फायदे दिले आहेत. प्रतिकारशक्ती वाढवते. तुळशीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्समुळे शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि विविध आजारांपासून बचाव होतो. सर्दी, खोकल्यावर आराम. तुळशीच्या पानांचा काढा किंवा अर्क सर्दी, खोकला आणि कफ कमी करण्यात उपयोगी असतो. मानसिक तणाव कमी करतो. तुळशीचे सेवन मानसिक तणाव आणि चिंता कमी करण्यास मदत करते. यामुळे मन शांत आणि प्रसन्न राहते. रक्तदाब नियंत्रित करतो. तुळशीचा नियमित उपयोग रक्तदाब नियंत्रित करण्यात मदत करतो आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी होतात. त्वचेच्या समस्यांसाठी उपयोगी. तुळशीचे पाणी किंवा त्याचा अर्क त्वचेवरील जळजळ, पिंपल्स किंवा त्वचा संबंधित इन्फेक्शनसाठी उपयोगी ठरतो. पाचन सुधारते. तुळशी पचन क्रिया सुधारण्यासाठी मदत करते. हे आम्लतेचा त्रास, अपचन आणि गॅस ट्रबल कमी करू शकते. मधुमेह नियंत्रण. तुळशीच्या पानांचा काढा मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. तुळशीचे फायदे खूप आहेत, पण त्याचा वापर योग्य प्रमाणात करणे आवश्यक आहे.